स्ट्रॉबेरी फळाची लागवड इथं करण्यात आली ना बघा. स्ट्रॉबेरीचे मालक स्ट्रॉबेरी बाजारामध्ये विकण्यासाठी तोडतायत. इथे देखील फार्म हाऊस भरपूर प्रमाणात आहेत. श्री क्षेत्र महाबळेश्वर देवस्थान ट्रस्टच्या प्रवेशद्वाराजवळ आता पोचलो. इथं शिवकालीन मंदिर आहे. समोर तुम्हाला कळस दिसतोय, तिथेच जायचं आहे आता दर्शनासाठी. पार्किंगची सुविधा आहे इकडे. ही बाजारपेठ आहे. प्राचीन मंदिर आहे. मंदिराची मागच्या साईडची तटबंदी आहे. बाजारपेठ. ते देखील छोटं मंदिर आहे. बहुतेक हनुमंताची मूर्ती दिसते, पण तिथे काही नाव दिसत नाही कुठल्या देवाची आहे ती. तर बघा, गॅलरी आहे मूर्तींची, मोठ्या प्रमाणात मूर्त्या मिळतील. मध्ये मोबाईल शूटिंग अलाउड नाही आहे, परंतु बाहेर आहे. आणि खूप सुंदर असं शिवलिंग बघितलं आणि पिंड एवढी सुंदर आहे की, आणि ह्याच ठिकाणी ह्याच मंदिरामध्ये राजमाता जिजाऊ महासाहेब म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई साहेब यांची सुवर्ण तुळा करण्यात आली होती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हस्ते. थोड्या वेळेसाठी मी तो क्षण अनुभवला.
अतिशय सुंदर.
मंदिरचं डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही. शूटिंग काढताना. आणि इथं देखील छोटंसं <clears throat> मंदिर आहे, गोमुख आहे, ज्यामधनं पाणी बाहेर येतं. श्री क्षेत्र दुसरं, इथं पण आपण आता दर्शन घेऊ. सर्व यूट्यूबर्स आणि ब्लॉगर्स यांना सूचना, जर तुम्ही महाबळेश्वरला जुनं महाबळेश्वर या ठिकाणावरची देवस्थानं बघायला जात असाल तर तिथे सर्व मंदिरांमध्ये सूचना लिहिलेली आहे की व्हिडिओ ब्लॉग काढणे अलाउड नाही आहे. त्याचं कारण आहे की मागं एका ब्लॉगरने कृष्णाई देवीचं मंदिर आहे, त्या मंदिराचं शूटिंग काढून त्यांनी टायटल असं टाकलं होते की कृष्णाई देवीचं मंदिर थोडं थोडं जमिनीमध्ये ढासळत आहे, जात आहे, त्यामुळे त्याच्यावरती महाबळेश्वर देवस्थान ट्रस्ट यांनी कारवाई देखील केली आहे. जर तुम्ही हा विचार करत असाल तर नक्की सावध राहा, शूटिंग काढणे टाळा. पूर्ण वस्ती आहे मंदिराच्या चाऱ्या बाजूला. इथे देखील इथून देखील गोमुख आहे, तिथनं पाणी निघत असेल. पंचगंगा मंदिर क्षेत्र महाबळेश्वर, सर्व भाविकांना शुभेच्छा. पंचगंगा मंदिर हे देखील खूप मोठं मंदिर आहे. हे बघा, कृष्णाई मंदिर टेम्पल इकडे आहे. एक दोन मिनिटाचा रस्ता आहे. तर आपण ते मंदिर बघून झाले, तर कृष्णाई मंदिर बघूया. अतिशय सुंदर अभयारण्य, स्वच्छता देखील चांगली आहे. प्राचीन मंदिर आहे कृष्णाई देवीचं मंदिर प्राचीन इथं आहे. बघा किती प्राचीन आहे, पडझड झाले त्याच्यावरच समजतोय एवढं प्राचीन मंदिर आहे. तर आपण दर्शन घेऊया. हेच ते मंदिर कृष्णाई देवीचं बघा. याच मंदिरामुळे सर्व मंदिरांच्या गाभाऱ्यामध्ये शूटिंग अलाउड नाहीये. मंदिराची पडझड झाले बघा, एवढं प्राचीन जुनं मंदिर आहे. लो गडाल टाक्या दगडी बाबा. सुंदर व्ह्यू आणि हा मोठा धरण. अगं गैड फोटो कसले निघतील. हे बघा कृष्णाई आईचं मंदिर. चप्पल काढूया.
त्या बाजीराव मस्तानीमध्ये तो जेव्हा बाजीराव पाण्यात जातो.
गोमुख, त्याच्यातून पाणी येतोय. काय नक्षी बांधकाम आहे, अत्यंत सुंदर, प्राचीन कालीन. ते समोरच पॉइंट देखील खूप सुंदर आहे. बंद करू का?
हो, तुम्ही जे फळासाठी म्हणताय वजन नका करू, त्याच्यात करा.
आपल्याला टेस्ट टेस्ट करण्यासाठी काकांनी एक स्ट्रॉबेरी दिली आपल्याला.
आता ये उचला.
आता सर्वजण एक एक किलो घेत आहेत. एकशे वीस रुपये किलो.
अर्धा अर्धा किलोचा बॉक्स आहे. प्रत्येकाला दोन दोन बॉक्स घ्या. तुला अर्धा पाहिजे का?
अतिशय सुंदर चव आहे.
मला एक किलो.